अहो यांचं काही नाही हो, हे सगळे गुत्तेदारी पद्धतीतले माणसं आहेत. या महिला रुपालीताई हे आज आहेत का महिला अध्यक्ष? udhavthackery मुख्यमंत्री होते तेव्हाही होते, याच्या अगोदरचं सरकार Congress चं होतं तेव्हाही होते. मग आज का जाग आली तुम्हाला की महिला आयोग झोपलाय म्हणून? Maharashtra मधले असे काही संस्था आहेत की ज्याच्याकडं फक्त कामापुरतं बघितलं जातं असं तुम्हाला म्हणायचं का? याच्याकडं रुपालीताईनं काय तक्रार घेतल्या नाही का? रुपालीताईनं ज्या ज्या तक्रारी आल्या त्याच्या संबंधित पोलीस स्टेशनला वर्ग केलंच ना, पण तरीही तुम्ही या महिला सगळ्या त्यांच्यावर तुटून पडण्याचं कारण काय? एक महिला त्यांच्या सौंदर्यावर बोलायचं, एका महिलेनं तर एक ट्वीट असं केलं की तुम्ही काहीच काम केलं नाही मग ही पद कसं मिळवलं? मी तुम्हाला असं म्हणू का उपनेते पद कसं मिळालं? अरे एक महिला आहे तुम्ही, एका महिलेनं एका महिलेची जर आदर कदर करायची नसेल तर तुम्हाला काय बोलावं? अंजली दमाने ताई, आपण कुठल्याही विषयामध्ये हस्तक्षेप करणं म्हणजे तुम्हाला तुम्ही तुमची गुत्तेदारी पद्धत थोडी बंद करा जरा, आपण जरा सावकाश या. महिला अध्यक्ष जेव्हा आहेत तेव्हा त्यांची जबाबदारी ही मान्य आहे, पण हे सगळं झोपलंय, कामच करत नाही, रुपालीताई कामच करू शकत नाही, बदलच करा. आता खडसे खडसेताई पण त्याच बोलल्या. अहो हे बोलण्याचं कारण काय? याचं कारण Maharashtra ला माहिती नाही. मी एकच सांगतो, याचं कारण असं आहे की माननीय छगन भुजबळ साहेबांनी इकडे शपथविधी घेतला, ते मंत्री झाले की त्याचा राग काढण्यासाठी रुपालीताईला तुम्ही टार्गेट करताय. पण रुपालीताईला किती जरी तुम्ही टार्गेट केला तर या तिघीचाही माळी समाजाचा दोष आहे मी असं म्हणतो. तुम्ही माळी समाजाला तुम्ही टार्गेट करताय. छगन भुजबळ साहेबांनी जेव्हा शपथ घेतली तोपर्यंत तुम्हाला महिला आयोग दिसला नाही, तोपर्यंत तुम्हाला रुपाली चाकणकर त्या काम करत नाही हे तुम्हाला दिसलं नाही, तुम्हाला आज दिसलं. म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी शपथ घेतली की तुम्हाला या रुपाली चाकणकर तुम्हाला टार्गेट दिसलं. हे चुकीचं वागणं महिला म्हणून आपण बंद करावं. महिला म्हणून एखाद्या दुसऱ्या स्त्रीचा आदर करणं हे आपलं अगोदर अंजली दमानिया, अंधारेबाई आणि खडसेताईंनी अगोदर शिकावं आणि मग तुमचे पद तुम्ही किती हुशार आहात ते सगळं तुम्ही पुन्हा Maharashtra ला सांगावं. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण गुत्तेदारी पद्धतीनं बोलू नका, याच्यामुळे Maharashtra तलं वातावरण गढूळ होतं. रुपालीताई यांच्याकडे महिला आयोग म्हणून पदसिद्ध अधिकारी म्हणून अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जे जे कामं येतात ते त्या तक्रारीचं निवारण प्रामाणिकपणे करतात आणि ते केलेलं आहे. एक बाजू तुम्ही समोर घ्या ना, हे करत नाही ते करत नाही म्हणून एका महिलेला तुम्ही टार्गेट करता का? फक्त एक माळी समाजाचे आहे म्हणून? Maharashtra तुमच्या तिघीकडेही बोलण्याकडे लक्ष देऊन आहे.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.